नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांची माफी मागतो की भरपूरशा कालखंड पडला होता, एक 7-8-10 दिवस जरा व्हिडिओ टाकला नव्हता. त्याचं प्रमुख कारण असं होतं की आमच्याकडे कृषी सेवा केंद्र असल्या कारणाने सीड आणि फर्टिलायझरचं जे सीझन होतं ते थोडं जोरात चालू होतं, त्या कारणास्तव वेळ भेटला नाही. पण आता इथून पुढं असा खंड पडणार नाही. एक दोन तिसऱ्या तिसऱ्या दिवशी व्हिडिओ तुम्हाला येत राहील आणि आमच्याकडनं होईल तेवढं योग्य मार्गदर्शन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आज बघू शकता, साधारणतः हे 50 आरचं इथं हे क्षेत्र आहे आणि इथं लागवड आम्ही एक 25, 26, 27 मेपर्यंत लागवड केलेली आहे. काही भाग जो आहे तो लेट केला होता. बेसिक माहिती आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये काय केलं केलं पाहिजेत, मागच्या वर्षीच्या काय चुका होत्या, या सगळ्या गोष्टीकडे आज आपण आज इथं चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जे शेतकरी प्रामुख्याने परेशान झाले होते, निमोटेडसाठी परेशान झाले होते. जो कालखंड असतो वाढीचा सुरुवातीच्या 90 दिवसामध्ये, तर भरपूरशा शेतकऱ्यांना लक्षातच आलं नाही की आपल्या प्लॉटला कधी निमोटेड झाला आणि त्यांची ग्रोथ थांबून गेली. भरपूरशा शेतकऱ्यांचं 50%, 30%, 40%, 20% असं नुकसान निमोटेडने झालेलं आहे. जे शेतकरी सुज्ञान असतात त्यांना माहिती असतं, ते वेळोवेळी नेमोटेडसाठी त्यांनी ड्रिपमधून टाकलेलं असतं. पण काही आपले शेतकरी मित्र जे आहे ते नवीन वर्ग जो असतो तो नवीन आलेला असतो, त्यांना प्रामुख्याने नवीन निमोटेडची माहिती नसते राहत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम यावर्षी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीपासून आपल्याला निमोटेड द्यायचं आहे. आमचं हे क्षेत्र इथं पूर्ण हे जो अद्रक पीक आहे, या 50 गुंठ्याला आम्ही आता एक 15 दिवस लागवड कंप्लीट झालेली आहे. लागवड झाल्यानंतर 20 दिवसानंतर आम्ही याला निमोटेडसाठी प्रिव्हेंटिव्ह देणार आहे. त्याच्यासाठी आम्ही टेलॉस म्हणून एक निमोटेड जो प्रिव्हेंटिव्ह तो डोस इथं एकरी 2 लिटर देणार आहे आणि ह्युमिक ॲसिड तिथून पुढं त्याची ट्रीटमेंट चालू करणार आहे. त्यानंतर बायोझेम ड्रीप असेल, जे फर्टिलायझर असेल, त्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं देणार आहे आणि त्याचं शेड्यूल कसं राहणार आहे याबद्दलही आपण वारंवार चर्चा करणार आहोत. मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे विविध मातीतले जे व्हिडिओ असतात, आपण विविध ज्या माती असतात, लाल माती, तांबडी माती, चुनखड माती, काळपोटी माती, ब्लॅक कॉटन सॉईल, या सगळ्या ज्या गोष्टी असतात यावरती व्हिडिओ आपण बनवणार आहोत. कुठल्या कुठल्या मातीमध्ये कुठले कुठले प्रॉब्लेम्स येतात त्यावरही चर्चा करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवत जा. तुम्ही जेवढा कमेंट कराल त्याचा तेवढा आम्हाला फायदा होतो, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना आमच्यापेक्षाही जास्त माहिती आले पिकामध्ये आहे, तर त्या शेतकऱ्यांचा अनुभव आमच्याशी पाठीशी असतो. त्या चर्चा केल्यानंतरही फायदे होतात. तुम्हाला जे काही सांगायचं असेल, तुम्हाला जे काही आम्हाला पर्याय सुचवायचे असतील, काही सांगायचं असेल की तुम्ही असं नाही असं करा, तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आमचे काही चुका होत असतील त्याही सांगू शकतात, आम्ही त्या सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही त्या डबल लॅटरल टाकले होते. डबल लॅटरल टाकण्याचा फायदा एकच आहे की जर्मिनेशनसाठी सुरुवातीच्या काळात योग्य पाणी जातं आणि नंतरलाही जे प्रॉपर आपण जे न्यूट्रिशन सोडतो ड्रिपमधनं, वॉटर सोल्युबल असेल, न्यूट्रिशन असेल किंवा बुरशीनाशक असेल, तर ते योग्य प्रमाणात जातं आणि त्याचे रिझल्टही चांगले असतात. मागच्या वर्षी आम्ही काही प्रायोगिक तत्वावरती केलं होतं, त्या त्या बेडचा आणि ज्या बेडला सिंगल लॅटरल होतं याच्यामध्ये 10-20 किलो एका बेडमध्ये फरक पडला होता. तर डबल लॅटरल टाकलं तुम्हाला जर कधी पॉसिबल असेल तर डबल लॅटरल टाका, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी विचारलं होतं की भावाविषयी एक व्हिडिओ बनवा. आम्ही आज सांगली, सातारा, संभाजीनगर आणि महाराष्ट्रातील उर्वरित भागातले जे आले उत्पादक प्रमुख शेतकरी त्यांच्यासोबत चर्चा केली. काही व्यापारी असेल आमच्या इथेच कन्हैया ट्रेडिंग कंपनी खामगावचे कृष्णा सेठ आहे, त्यांच्यासोबतही सकाळी चर्चा केली होती. त्यांनीही सांगितले की भाव काय चालू आहे. तर आता जो भाव आहे आजचा 10,000पर्यंत सौदे आज इथं झालेले होते. आमचे एक सांगलीचे शेतकरी आहे, जास्त आहे त्यांची लागवड आहे, त्यांचाही खोडवा आहे. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे सरसकट आता भाव चालू झालेले आहे. त्यांचे खोडव्याचे पाणी 4 तारखेपासून कंटिन्युअसली चालू आहे आणि त्यानंतरही पाणी त्यांना कमी नव्हतं, ते खोडवे चांगले झालेले आहे त्यांचे. तर तिथे 9,000 रुपये सरसकट भाव घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आज अद्रक काय भाव मागताय हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला बाकी शेतकऱ्यांना कळतं की कुठे काय भाव चालू आहे. तर आमच्या भागात जे आज 10,000चे सौदे झाले होते, सांगलीचे जे शेतकरी त्यांनी सांगितलं होतं की 9,000 रुपये सरसकट भाव आमच्याकडे घेत आहे आणि जुना माल 10,500पर्यंत काही सौदे होत आहे. तर आमच्या एक खुलताबादमधील शेतकरी शंकर बेडवाल म्हणून त्यांनी एक प्लॉट दिला होता. त्यांनी 10,000 रुपयांनी मागं एक 4-5 दिवसापूर्वी प्लॉट दिला होता. भरपूरशा शेतकऱ्यांना आता भीती वाटते की आपल्या प्लॉटमध्ये स्पॉट आहे आणि पाणी पडल्यानंतर ते वाढतील का. असेच आमचे एक शेतकरी विरमगावचे शेतकरी, त्यांचाही सकाळी कॉल आला होता की आम्हाला आता द्यायचं आहे, कारण की आमच्या याच्यामध्ये 1-2 स्पॉट होते, पाणी पडल्यानंतर वाढण्याची शक्यता असेल. तर अशा वेळेस शेतकरी घाबरून जातात. तर अशा वेळेस आम्ही त्यांना काही एक्स्ट्राची डेअरिंग करायला सांगत नाही. ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी प्लॉट द्या. आता आमचंही क्षेत्र आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं पाठीमागं आम्ही काही खोडवा ठेवलेला आहे. टेम्परेचर एवढं का जास्त होतं की त्याच्यामध्ये थोडा पिवळापणा आलेला आहे, पण आता इथून पुढे त्याला ड्रिपमधनं प्रॉपर न्यूट्रिशन वगैरे दिलं तर त्याचाही कलर येऊन जातो. आणि खोडव्याचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे, तर खोडव्याला तुमचं जर कधी काही प्लॉट असेल तर सुरुवातीला तुम्ही त्याला आता कुठल्याही कंपनी चांगलं ह्युमिक ॲसिड द्या एकरी 1 किलो, त्यानंतर मायक्रोरायझा 200 ग्रॅम आणि त्यानंतर लगेच तुम्ही निमोटेड देणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यामुळे डेव्हलप झालेले असतात आणि सूत्रकर्मी जे असतात जमिनीत सक्रिय झालेले असतात. मागच्याच तिथं सूत्रकर्मीची जी प्रजनन शक्ती असते त्याच्यात खंड पडत नाही, त्याचं मल्टिप्लिकेशन तिथं चालू राहतं, प्रजनन वाढत राहतं. आणि अशा वेळेस नवीन मुळ्यांना जर कधी निमोटेड झाला तर तुमचं त्याच्यामध्ये नुकसानीची पातळी वाढू शकते. तर अशा वेळेसही तुम्ही त्याला निमोटेड देणं गरजेचं आहे. आणि सुरुवातीपासून निमोटेडचं महत्त्व ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे अशा शेतकऱ्यांचं उत्पन्नही वाढलेलं आहे. तर यावर्षी निमोटेड येण्याची वाट न पाहता प्रिव्हेंटिव्हमधूनच तुम्ही निमोटेड देणं गरजेचं आहे. त्यामध्ये चांगल्या कंपनीचं तुम्हाला कुठलंही निमोटेड साईड घ्यायचा आहे. तुम्ही जर कधी उत्कृष्ट रिझल्ट हवे असेल तर तुम्ही टेलॉसही वापरू शकता. टेलॉसचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात कमी पैशामध्ये. भरपूरशा शेतकऱ्यांनी XYZ कंपनीचे महागडे प्रोडक्ट वापरलेले आहे, त्यांना रिझल्ट त्या पद्धतीत येत नाही, कारण की कंपनीला काही काही कंपनीला आणखी लेबल क्लेम फक्त टमाटेसाठी भेटलेला आहे, अद्रकीसाठी काही कंपन्यांना अजून लेबल क्लेम आलेले नाही. पण शेतकऱ्यांची प्रॅक्टिस असते, तुम्हाला जे चांगलं प्रोडक्ट आहे ते प्रिव्हेंटिव्हपासूनच चालू करा. आणि भाव जर कधी तुम्हाला काही आयडिया असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला कळेल की कुठल्या भागात काय भाव चालू आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, आम्हाला लक्षात येतं की कुठल्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे आणि त्यावरनं आपल्या सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला फॉलो आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन शेतकऱ्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आणि तुम्हाला जर कधी काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण इथून पुढं कंटिन्युअसली शेड्यूल वगैरे, प्लॉट आणि विविध शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याही प्रत्यक्षात जे काही अनुभव असतात त्याही आपण यापुढे शेअर करणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आणि आणखी हो, तुम्हाला जर कधी आणखी काही शॉर्ट व्हिडिओ कमी कालावधीचे पाहायचं असेल तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजलाही भेट करू शकता. इंस्टाग्राम पेज तुम्ही ज्ञानेश्वर काळे 2023 जर कधी सर्च केलं तर तेही तुम्हाला व्हिडिओ इंस्टावरतीही दिसतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.